नर्मदे हर, रामकृष्ण हरी, जय महिपती. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणी घेऊन जात आहोत. अत्यंत दुर्मिळ की ज्याचं संत कवी महिपती महाराजांनी विशेष रूपाने ग्रंथामध्ये वर्णन केलेलं आहे, अशा ठिकाणी आपल्याला जायचं आहे. तर सविस्तर माहिती आपल्याला पाहायला भेटणार आहे. फक्त त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण आपण व्यवस्थित बघायचा आहे. संपूर्ण व्यवस्थित माहिती तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे.
गोपनाथ महादेव. मध्ये हर आज जुनागड म्हणजेच गुजरात प्रांतामध्ये असं एक शहर आहे आणि त्या शहराच्या कडेलाच एवढा मोठा डोंगर की ज्या डोंगराला गिरी पर्वत म्हणजेच गिरनारायण किंवा गिरनार असं म्हटलं जातं. तर या गिरनारच्या पायथ्याशीच हे जुनागड शहर आहे आणि या जुनागडच्या शहराच्या शेजारीच असलेलं गिरनारच्या शेजारी म्हणजे खालच्या बाजूला पायथ्याशी एक गोपनाथ महादेव म्हणून ठिकाण आहे. तर या ठिकाणी जे संत होऊन गेले त्या संतांचं दर्शनासाठी मुद्दामून आज आलेलो आहोत आणि त्या संतांचं दर्शन तुम्हा सगळ्यांना सुद्धा घडलं पाहिजे, कारण ही माझी खूप वर्षापासूनची म्हणजे मी लहान होते नऊ दहा वर्षाची तेव्हापासून मी नरसिंह महाराजांचं म्हणजे नरसिंह मेहता यांचं चरित्र वाचलं होतं. तेव्हापासून इच्छा होती की मला कधी नरसिंह मेहतांचं दर्शन होईल आणि तेव्हापासूनच ओढ असलेली आज पूर्ण झाली. म्हणजे ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी नरसिंह मेहतांचं ही भक्तिभूमी म्हटलं जातं की त्यांचं हे घर हे वास्तव्याचं ठिकाण की ज्यांचा जन्म आपण आता गुजरात प्रांतामध्येच म्हणजे नर्मदा माईच्या किनाऱ्यावरती जी संत चरित्र कथा झाली तर त्या संत चरित्र कथेमध्ये आपण नरसिंह मेहता महाराजांची सुद्धा कथा एक दिवस सांगितलेली आहे. तर नरसिंह मेहता महाराज जे आहेत तर त्यांचा पुनर्जन्म आहे. अगोदरच्या जन्मामध्ये ते तसा त्यांचा भगवान शिवजींचा अवतार आहे. त्यांच्या मनात आलं की अवतार घ्यायचा आहे आणि तेवढ्यात काहीतरी त्यांना वाघ दिसला म्हणून त्यांनी वाघाचं स्वरूप त्यांना प्राप्त झालं आणि पिपाजी नावाच्या राजाला त्यांनी जंगलात दर्शन दिलं. राजावर ते धावून गेले पण राजा घाबरला नाही. राजाने त्याच्या मस्तकावर वाघाच्या मस्तकावर हात ठेवला आणि तो वाघ सात दिवस पर्यंत तो अनुष्ठानामध्ये राहिला, अन्न पाण्याचा त्याग केला आणि त्याने ज्यावेळी देह ठेवला त्यावेळी त्या वाघाला परत जन्म म्हणजे भगवान शंकराने पुन्हा जन्म घेतला. तेच हे नरसिंह मेहता आणि ज्या गावात जन्म घेतला ते गाव इथून काही अंतरावरतीच आहे, म्हणजे तलाजा म्हणून गाव. तर त्या ठिकाणी त्यांचा जन्म झाला आणि तिथून भक्तिभूमी म्हणून या ठिकाणी, कारण लहानपणीच आई वडील आई वडील त्यांचे लहानपणीच गेलेले आहेत आणि त्याच्यानंतर त्यांनी त्यांची जी वहिनी होती आणि जो भाऊ होता तर त्यांनी त्यांचा सांभाळ केला. पण काही वेळामध्येच, काही दिवसामध्येच वहिनीच्या मनामध्ये वाईट असं येऊ लागलं की हा फक्त खातो आणि झोपतो, खेळतो, काही काम करत नाहीये. म्हणून त्यांना राग आला आणि त्या वहिनीने भावाला सांगितलं की तू तुम्ही एक तर नरसी इथं राहील नाहीतर मी इथं राहील. म्हणून भावाने नरसीलाच हाकलून दिला आणि छोटेसे नरसी इथून गिरनार पर्वताच्या पायथ्याशी गोपनाथ महादेव म्हणून ते ठिकाण आहे, इथून चार पाच किलोमीटर अंतरावरती, तर त्या ठिकाणी जाऊन त्यांनी तपश्चर्या केली आणि भगवान शंकर प्रसन्न झाले. तर भगवान शंकराने विचारलं तुला काय पाहिजे? त्यावेळी नरसी मेहताने सांगितलं तुम्हाला जे आवडतं ते मला दे. म्हणून भगवान शंकराने त्यांना रास खेळण्यासाठी नरसी मेहतांना घेऊन गेले आणि भगवान शंकर सुद्धा साडी घालून त्या ठिकाणी त्यांनी रास खेळलेली आहे वृंदावनामध्ये. अशा पद्धतीचा म्हणून नरसी मेहतांवरती भगवान शंकराची एवढी कृपा आहे आणि भगवंताची म्हणजे द्वारकाधीशाची एवढी कृपा आहे की नरसी मेहताची हुंडी सुद्धा द्वारकेहून भगवंतानी भरली होती. तर ते सविस्तर चरित्र मी तुम्हाला संत चरित्र कथेमध्ये सांगितलेलंच आहे, तो सुद्धा भाग आपला युट्यूबवरती पडेल तेव्हा सविस्तर ऐकायला भेटेल. या ठिकाणी फक्त एवढं सांगायचं की जे आपण ऐकलं होतं, जे ऐकत होतो, जे वाचत होतो आणि आपल्या गावचे संत म्हणजे संत कवी संत महिपती महाराज, महिपती महाराजांनी नरसी मेहता महाराजांचं एवढं सुंदर चरित्र आणि ओवीबद्ध चरित्र लिहिलेलं आहे. म्हणून त्यांच्या त्या चरित्रामधून सुद्धा आपल्याला अनेक वेळा ऐकायला आणि वाचायला सुद्धा मिळालेलं आहे. म्हणून तेच हे ठिकाण की या ठिकाणी त्यांचं जीवन व्यतीत झालेलं आहे. आणि म्हणून समोरच्या बाजूला सुद्धा त्यांनी अस्सल रास चौरा असा बनवलेला आहे की ज्या ठिकाणी रास खेळली जाते आजही आणि तेव्हा सुद्धा रास त्या ठिकाणी व्हायची, असं ते ठिकाण आहे. आणि या ठिकाणी फक्त द्वारकाधीश भगवान आहेत आणि नरसी मेहता महाराजांची फक्त एक काल्पनिक, जसं आपलं संत एकनाथ महाराजांनी जलसमाधी घेतली, जगद्गुरु तुकाराम महाराज विमानात बसून वैकुंठाला गेले, त्याच पद्धतीने नरसी मेहता महाराज यांची समाधी कुठे सापडली जात नाहीये. नवे नव्हे तर भगवान द्वारकाधीशांनी नरसी मेहता महाराजांना आपल्यामध्ये सामावून घेतलं आणि या भूमीमध्ये त्यांच्या वंशामध्ये फुलांचा वर्षाव झाला. त्यावेळी त्यांनी समजून घेतलं की नरसी मेहता महाराज ते भगवंतासोबत निघून गेले आणि फुलं आपल्यासाठी पाठवलेले आहेत. अशा पद्धतीचं नरसी मेहता महाराजांचं जीवन आणि हे त्यांचं गाव म्हणून या ठिकाणी आपण आलेलो आहोत. नरसी मेहता हे समोर जे आपल्याला जे दिसत आहे ती तुलसी विवाहाची ती पूजा आहे आणि त्याच्या पाठीमागं समोरच भगवान द्वारकाधीशाची स्वयंभू मूर्ती आहेत. जवळजवळ बावन्न वेळा भगवान द्वारकाधीश या ठिकाणी नरसी मेहता महाराजांना भेटण्यासाठी आले होते. असं हे पवित्र ठिकाण आणि प्रत्यक्ष भगवान इथंच राहिले म्हणून असं हे पवित्र आणि सुंदर ठिकाण. मग गोपनाथाची भगवा नरसिंह मेहतांनी तप साधना केली, भक्ती केली, म्हणून गोपनाथ महादेव सुद्धा या ठिकाणी त्यांची स्थापना केलेली आहे. आणि या ठिकाणी आपल्याला जे बघायला भेटतात अशाच पद्धतीचे नरसिंह मेहता महाराज होते असावेत अशी आपली कल्पना आहे. असं याच्याही पेक्षा खूप काही वर्णन संत कवी संत महिपती महाराजांनी केलेलं आहे, म्हणून आपल्याला ते मराठी भाषेत ऐकायला भेटतं. पण इथल्या जे ट्रस्टी आहेत यांनी सुद्धा इथं व्हिडिओ बनवण्याची आपल्याला परवानगी दिली. आम्ही त्यांना परवानगी मागितली की आमच्या महाराष्ट्रातल्या लोकांना सुद्धा हे बघायला भेटलं पाहिजे की जे आमच्या महाराष्ट्रातल्या संतांनी तुमच्या गुजरातमधल्या म्हणजेच नरसिंह मेहता महाराजांचं चरित्र लिहिलेलं आहे, तर इकडचं तिकडं आणि तिकडची इकडं माहिती मिळावी यासाठी आम्हाला व्हिडिओ बनवायचा आहे. तर त्यांनी सुद्धा खूप आनंदाने त्याच्यासाठी परवानगी दिली, म्हणून आपल्याला हे सगळं बघायला भेटतं आहे. तर या ठिकाणी अशा पवित्र ठिकाणी आज तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मला यायला मिळालं आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने नरसिंह मेहता महाराजांचं दर्शन झालं, म्हणून तुम्हाला सुद्धा दर्शन घडवते. तर ही नरसिंह मेहता महाराजांची आणि माझ्या महिपतींचीच कृपा आहे, म्हणून या ठिकाणी जास्त काही न बोलता या ठिकाणी थांबते. नर्मदे हर, जय महिपती, जय नरसिंह मेहता. हमारे.
सुंदर अशी माहिती आपण नरसिंह मेहतांची ऐकली आणि नरसिंह मेहतांचं या ठिकाणी चित्रीकरण सुद्धा फार सुंदर यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आपण बघू शकता. आपण राघव नर्मदा परिक्रमा युट्यूब या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला सगळी माहिती पाहायला भेटेलच, ऐकायलाही भेटेल. या ठिकाणी त्यांचा रास छपरा हा या ठिकाणी रास क्रीडा खेळली जायची असं मान्यता आहे, म्हणून त्याचं प्रतीक या ठिकाणी बांधलेलं आहे.